समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी होणं गरजेचं आहे. आता फक्त सातारा जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन, खासगी आणि सरकारी अधिकारी कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी करा, अशी मागणी सातारा येथील वीरांगना प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गौरी आवळे यांनी केली आहे. दरम्यान डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजित भैया देशमुख यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून या प्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सातारा जिल्ह्यातील सासपडे येथे नऊ वर्षाच्या मुलीची हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. या घटनेला अजून एक महिनाही उलटून पूर्ण झालेला नाही, तोपर्यंत फलटणमध्ये काल एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली. किती भयानक आहे ना सगळं. विचार करण्यापलीकडे या घटना घडत आहेत. ही राजधानी आहे, या राजधानीत महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न मला इथल्या नेत्यांना, इथल्या व्यवस्थेला, पोलीस प्रशासनाला आणि शिवाय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे. तुम्ही ज्या योजना राबवता, तुम्ही म्हणता बेटी बचाव बेटी पढाव, महिला सुरक्षित राहायला पाहिजेत, त्यासाठी आम्ही एवढी ध्येय धोरणं आखतोय, महिलांना सुरक्षा प्रदान करतोय. कुठे गेली तुमची सगळी सुरक्षितता? कुठे गेली तुमची धोरणं? कशा काय आम्ही महिला सुरक्षित राहणार आहोत, याचं उत्तर तुम्ही द्यावं. आणि खरंच निपक्षपातीपणे डॉक्टर महिलेने जी आत्महत्या केली त्या प्रकरणात राजकीय दबावाला ती बळी पडली, त्याचबरोबर पोलिसांकडूनही तिला कोणतीही मदत मिळाली नाही. तर निपक्षपातीपणे जर या घटनेची चौकशी झाली तरच खऱ्या अर्थाने तिला न्याय मिळणार आहे. तर मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की अशा घटना घडू नये वाटत असेल ना, तर अशा घटना म्हणजे तक्रार अर्ज येताच तात्काळ कारवाई झाली पाहिजे, पण ती होत नाही. हे आर्याच्याही प्रकरणात झालं आणि आता महिला डॉक्टरांच्याही प्रकरणात झालं. तर मला इथल्या प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला एक सांगायचं आहे की खरंच वाटत असेल ना की या देशात महिला सुरक्षित राहाव्या, तर महिलांच्या तक्रारीचा तात्काळ दखल घेण्यात यावी. आणि त्याचबरोबर मला एक सांगायचं आहे की महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासन असू दे, शासकीय कार्यालयातील कर्मचारी अधिकारी असू दे किंवा इतर खाजगी कार्यालयातील असू दे, सगळ्यांची खातेनिहाय चौकशी करून खरंच अशा अजून काही घटना घडतायत का, अजून असे काही महिलांचे अर्ज आलेले आहेत का, याची माहिती घ्यावी आणि तात्काळ कारवाई करावी, हीच मागणी आहे.
हं.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बाबतीत फलटण येथे जो प्रकार घडला तो अतिशय घृणास्पद आहे.
हं. हं.
काल आम्ही सातारा जिल्ह्याच्या एस पींना भेटून त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या संदर्भात तीव्र भावना व्यक्त केलेली आहे आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये ह्याबद्दल लोकभावनेचा खूप उद्रेक झालेला आहे.
हं. हं.
आणि उद्या मुख्यमंत्री फलटणला येत आहेत, त्यांच्या शासनामध्ये आणि राज्यात काय चाललेलं आहे, सामान्य जनतेची शोषण ह्याद्वारे चाललेलं आहे. जिल्ह्यामध्ये सातत्याने ह्या घटना घडत आहेत, ह्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
संपदा मुंडे यांच्यावर जो अन्याय झालाय, जो प्रकार घडलाय, तो माणुसकीला काळीमा फासणारा आहे. अशा या मुंडेताईंना निश्चित काँग्रेसच्या वतीनं त्यांना न्याय मिळावा ही भूमिका घेऊन आम्ही वेळ पडली तर उठाव करून या सरकारच्या विरोधात त्यांना न्याय मिळवण्यासाठी धडपड करू, प्रयत्न करू आणि न्याय मिळवून देऊ.
फलटणमध्ये जो घडलेला प्रकार आहे तो अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्याचा सातारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात आम्ही सातारा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी योगेश पवार, फलटण, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.